त्यावर नितेश राणेंची प्रतिक्रिया समोर येते. ज्याला कारकून म्हणूनही ठेवणार नाही त्याला मुख्यमंत्री कोण करणार असा सवाल उद्धव ठाकरे यांच्या दाव्यावर नितेश राणे यांनी केलेला आहे. म्हणजेच उद्धव यांच्या दाव्याची नितेश राणेंनी हवाच काढली आहे. तर उद्धव ठाकरे यांनी दावा केलाय, फडणवीसांवर बोलताना त्यांनी नवा दावा केलेला आहे. त्यामुळे आता राजकीय वर्तुळात प्रतिक्रिया उमटू लागलेल्या आहेत. ज्याला कारकून म्हणूनही ठेवणार नाहीत त्याला मुख्यमंत्री कोण करणार असा सवाल विचारत नितेश राणे यांनी उद्धव यांच्या दाव्याची हवाच काढली आहे.
ज्याला साधं आपल्या कोण कंपनीमध्ये कारकून ठेवणार नाही, ज्यांनी आपल्या आमदारकीच्या काळामध्ये आपल्या मतदारसंघाच्या पाच लोकांना उभं केलं नाही, ज्यांना शिव शाखा प्रमुख त्याला बोलता येत नाही, त्याला आदरणीय देवेंद्र फडणवीसजी मुख्यमंत्रीसाठी मुख्यमंत्री बनवणार होते. ह्याचा एवढाच अर्थ होतो की आता मानेच्या औषधाचा परिणाम उद्धव ठाकरेंच्या डोक्यापर्यंत पोहोचलेला आहे.